विकणारे होते महात्मा ज्योतिबा फुले. आणि माझं रक्त एकच आहे, आपण या मातीचे लाल आहोत, आपण या मातीचे कर्जदार आहोत. आणि महाराष्ट्र ही क्रांतिकारकांची भूमी भूमी राहिलेली आहे. महाराष्ट्राने संपूर्ण भारताला दिशा दिलेली आहे. कोणतंही क्षेत्र असो, ऐतिहासिक शौर्य गाजविण्याचा असो, कला साहित्याचा असो, कोणत्याही क्षेत्रामध्ये महाराष्ट्र मागे राहिलेला नाही. या महाराष्ट्रानं छत्रपती शिवाजी महाराजांसारखा चोहीकडे चोहीकडे विरोधी शाया असताना सुद्धा आत्मबळावरती सगळ्या मावळ्यांना सोबत घेऊन, सगळ्या जाती धर्माच्या लोकांना सोबत घेऊन स्वराज्याची स्थापना केली, असा आमचा महाराष्ट्र आहे. छत्रपती शिवाजी महाराज केवळ महाराष्ट्राचे नव्हे तर संपूर्ण भारताचे मान सन्मान आहेत. आणि कशा पद्धतीनं छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्य निर्माण केलं असेल, विचार करा की त्या स्वराज्याला आदिवासी प्राण द्यायला तयार, त्या स्वराज्याला मुसलमान प्राण द्यायला तयार, त्या स्वराज्याला ख्रिस्ती सुद्धा प्राण द्यायला तयार, आणि त्या स्वराज्याला अठरा पगड जातीचा माणूस, मग तो बेरड असो, पारधी असो की हिंदू असो, तो सुद्धा त्या स्वराज्याला प्राण द्यायला तयार. काय असेल छत्रपती शिवाजी महाराजांची मांडणी? ती मांडणी अशी होती की शेतकऱ्यांच्या भाजीच्या देठाला, शेतकऱ्याच्या अन्नाच्या एका कणाला सुद्धा त्याचं मोबदला देता हात नाही हात लावला आणि मोबदला दिला नाही तर मी तुमचे हात छाटून टाकीन, असं शिवाजी महाराजांचं स्वराज्य होतं. आणि कसं स्वराज्य होतं? शिवाजी महाराजांनी आपली राजधानी बनविली आणि किल्ला बांधायला सांगायला सांगितलं रायगडावरती. रायगडावरती किल्ले राजधानीचे निर्माण करण्याची जबाबदारी तेव्हाचे त्यांचे मंत्रिमंडळाचे ज्येष्ठ मोरोपंत पिंगळे यांना दिलेलं होतं. शिवाजी महाराजांना सांगण्यात आलं की किल्ला पूर्ण झाला, चला आता गृहप्रवेश करूया, किल्ला प्रवेश करूया. शिवाजी महाराज गेले. प्रवेश करण्यापूर्वी त्यांनी पाहिलं की उजव्या बाजूला एक मंदिर आहे. मोरोपंत पिंगळेंना बोलवलं की पिंगळे इकडे या, हे काय आहे? मोरोपंत पिंगळे म्हणाले की महाराज, हे जगदीश्वराचं मंदिर आहे. शिवाजी महाराज म्हणाले की खूपच छान, जिथं जिथं राज्य संस्था असेल तिथं तिथं नैतिकता आणि पावित्र्य असलं पाहिजे. या मंदिरानं जर पावित्र्य येत असेल राज्य कारभारामध्ये तर मला हे मंजूर आहे, पण एक सांग, मी फक्त हिंदूंचा राजा आहे का?
एक सांग, मी फक्त हिंदूंचा राजा आहे का? मोरोपंत पिंगळे गप्प राहिले आणि म्हणाले, नाही महाराज. मग माझ्या प्रजेमध्ये कोणत्या कोणत्या धर्माचे लोक आहेत? मुस्लिमही आहेत महाराज. मग माझी राजधानी फक्त एका धर्माच्या प्रतीकाची कशी? या बाजूला मशीद बनव आणि त्यानंतर मी येईन. आणि इतिहास याची साक्ष देतो की ज्या वेळेस त्या रायगडावर तुम्ही कोण कोण गेलेत रायगडावर जाऊन या, दुसऱ्या बाजूला जेव्हा मशीद झाली तेव्हाच माझा छत्रपती शिवाजी महाराज रायगडावर राहायला गेला. याला म्हणतात धर्मनिरपेक्षता, याला म्हणतात सर्व धर्म समभाव. महाराष्ट्र त्यांची भूमी आहे, म्हणून महात्मा ज्योतिबा फुल्यांनी ऐतिहासिक सर्वात मोठं कार्य कोणतं केलेलं असेल तर ते छत्रपती शिवरायांचा इतिहास जिवंत केला, हे सर्वात मोठं कार्य केलं. पुण्यतिथी का बरं घ्यावी लागते? अहो तुम्हाला तुमच्या आजोबाचा इतिहास विचारला तर सांगता येत नाही, फक्त एवढंच सांगता येत, असं थाप मारत होतो ना असं घोटत होतो, याच्या पलीकडे काहीच सांगता येत नाही. तुम्हाला तुमच्या आजोबाचा इतिहास माहित नसतो. इथं तर शंभर दीडशे दोनशे वर्षाचा इतिहास जिवंत ठेवावा लागतो आणि तो जिवंत इतिहास मांडण्यासाठी जयंती आणि पुण्यतिथीचे कार्यक्रम असतात, फक्त मनोरंजनासाठी नसतात. मनोरंजन हा त्याच्यातला एक भाग असतो, पण या उजळणीनं तुम्ही कोण? तुम्ही या देशाचे गुलाम आहात का? तुम्ही भिकारी आहात का? तुम्ही कोण आहात? याची मांडणी असल्या कार्यक्रमामधनं होते की तुम्ही भिकारी नाही, तुम्ही पाहुणे नाही, तुम्ही या देशाला घडविणारे, या मातीला घडविणारे, या देशाचा जाज्वल्य इतिहास घडविणारे मावळे आहात, मालक आहात. हे सांगण्यासाठी अशा जयंती आणि पुण्यतिथ्या घ्याव्या लागतात. शिवाजी महाराजांचा इतिहास नस्तनाबूत झालेला होता. पेशवाई आठवते ना, किंवा नाव ऐकलं असेल तुम्ही, पेशवाईमध्ये छत्रपती शिवरायांचा इतिहास पूर्ण पुसून टाकण्यात आला. एकाच मर्द माणसानं तो इतिहास जिवंत केला. त्या मर्द माणसाचं नाव आहे महात्मा ज्योतिबा फुले. अठरा पगड जातींचा राजा कुडवाडी भूषण छत्रपती शिवराय भोसले यांचा पोवाडा स्वतःच्या हातानं लिहिलं. शिक्षणाची मनाई असताना सुद्धा महात्मा ज्योतिबा फुलेंनी आपल्या हातानं पोवाडा लिहिला आणि त्यावेळेस एक हजार प्रती छापून घरोघरी वाटल्यात. शिवाजी महाराजांनी ते वाच वाटलं नसतं तर आज इतिहासाच्या पुस्तकामध्ये शिवरायांचा पाठ तुम्हाला दिसला नसता.
जर छत्रपती शिवरायांचा इतिहास महात्मा ज्योतिबा फुलेंनी निर्माण केला नसता तर जागोजागी आज जे पुतळे दिसतात शिवरायांचे ते दिसले नसते. नव्हे, आज मुंबई काबीज करण्यासाठी, विधानसभा काबीज करण्यासाठी शिवरायांची जी आरोळी ठोकल्या जाते की जय शिवराय आणि सत्तेसाठी आरोळी ठोकतात, तेही ठोकल्या गेली नसती जर महात्मा ज्योतिबा फुले नसते तर. विचार करा, महात्मा ज्योतिबा फुल्यांचा उपकार केवळ एका जातीवर नाही, या महाराष्ट्रातील समस्त जनतेवर आहे. म्हणून मुसलमान असताना सुद्धा मी पोट तिडकीनं केवळ महात्मा फुलेच नव्हे तर गाडगे महाराज, राष्ट्रसंत तुकडोजी महाराज, राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांच्या विचार साहित्य संमेलनाचा मी तीन दिवसाचा अध्यक्ष होतो. हे मान मला मिळालं, हे मान फुकटात मिळत नाही, याच्यासाठी घासावं लागतं, आयुष्यभर चळवळ राबवावी लागते, तेव्हा कुठं एखादी अशी गादी भेटते, नाही तर नाही भेटत. पैसा महत्वाचा नसतो. महात्मा ज्योतिबा फुल्यांकडे पैसा नव्हता जेव्हा आंदोलनास सुरुवात केली, अरे घरही नव्हतं राहायला, पण महात्मा ज्योतिबा फुल्यांनी आपल्या आर्थिक आपल्या आर्थिक बाजूकडे दुर्लक्ष सुद्धा केलं नाही, बिलकुल नाही.
फोन लावलं होतं
आणि तुम्हाला काय वाटतं, फक्त भाजीपाला विकणारे होते महात्मा ज्योतिबा फुले?
येते बसही नाही.
अरे त्या काळी महात्मा ज्योतिबा फुल्यांची एक कंपनी होती जी.